विधानसभा निवडणुकीनिमित्त विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचार करत आहेत आचारसंहिता सुरू आहे या निमित्त चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये सोशल मीडियावर वादग्रस्त करणारे करणारे दोन समाजांमध्ये निर्माण आणि धार्मिक भावना दुखावतील असे करणाऱ्यांवर सायबर सेल आणि स्थानिक पोलीस विभाग नजर ठेवून आहेत वादग्रस्त आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे एस एम एस आणि वक्तव्य केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल सोशल मीडियावर जळगाव सायबर सेल आणि स्थानिक पोलीस विभागाची नजर आहे तरी नागरिकांनी असे कुठलेही कृत्य करू नये जेणेकरून कायदेशीर कारवाई करण्यास भाग पडेल असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी आहे आहे ही गोष्ट खरी की निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर होत आहे वापर करण्यावर होता कुठली बंदी नाही परंतु आ, सोशल मीडियावर दोन गटामध्ये किंवा दोन जातीजातीमध्ये असे जर कोणी शत्रुत्व निर्माण करत असेल तणाव निर्माण करत असेल अशा प्रकारचे काही मेसेजेस असतील फोटोज असतील व्हिडिओज असतील हे जर प्रसारित केलं तर त्याच्यावर आमचं जे सायबर विभाग आहे आणि आमच्या लोकल पोलीस स्टेशन्स वगैरे सर्वांची करडी नजर आहे असं निदर्शनाला आलं तर शंभर टक्के त्याच्यावर कारवाई होईल दुसरी गोष्ट कोणाच्या धार्मिक भावना ज्या आहेत त्या दुखानावर नाहीत अशा काही कोणी पोस्ट करू नये वैयक्तिक बदनामीकारक जो मजकूर असेल व्हिडिओ फोटोज असतील असे प्रसारित करू नयेत ह्या गोष्टीसुद्धा आम्ही बारकाईनं सगळ्या सोशल मीडियावरच्या वेगवेगळ्या ग्रुपवरच्या वे, वे, आम्ही तपासून पाहत आहोत विशेषतः सायबर आमचं जे सायबर सेल आहे जळगाव जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचे हे यांची या गोष्टीवर अत्यंत बारकाईने नजर आहे कृपया अशा प्रकारचं काही कोणी शत्रुत्व करत असेल तर ते त्यांना टाळावं आणि जर कोणी असं केलेलं दिसून आलं तर नक्की त्याच्यावरती कारवाई होऊन जाईल साहेब यासाठी आपण काय नागरिकांना आवाहन करू इच्छिता की ना सोशल मीडियावर कुठलंही असं वादग्रस्त विधान किंवा काही प्रसारित करू नये यासाठी हां मी सर्व नागरिकांना या आपल्या माध्यमातून माते एक आवाहन करू इच्छितो की गटागटामध्ये दोन धर्मामध्ये असा कुठलाही तणाव शत्रुत्व निर्माण होईल अशा प्रकारचे पोस्ट करू नयेत अफवा कोटा मजकूर प्रसारित करू नये आणि वैयक्तिक कुणाची बदनामी होईल अशा प्रकारचे कसले मेसेजेस फोटोज व्हिडिओज प्रसारित करू नये ओके okay.